त्याच्यानंतर आबांना सुद्धा मारहाण करणं, आबांना साधारण दोन तीन वेळा मारहाण केलेली आहे. बाजार समितीची निवडणूक लागली, बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये सुमनताई, मी सुद्धा होतो, स्मिता दिदी होते, आमच्यावरती दगडफेक केली गेली.
हं.
या सगळ्या गोष्टींना किंवा या प्रवृत्तीला तोंड देत असताना कुठल्याही पद्धतीचं भय माझ्या मनामध्ये नाही आणि माझा मतदारसंघ येत्या काळात भयमुक्त करणं हे माझं उद्देश आहे. यांच्या कार्यकर्त्यांनी दोन हजार चौदाला ज्यावेळेस आबांचं चिन्ह घड्याळ होतं त्यावेळेस घड्याळ फोडलेले आहेत, अजून त्या घड्याळाच्या काचा उचलायच्या असतील.
हं.
मी कधी व्यासपीठावरती यायला तयार आहे, व्यासपीठाचा खर्च द्यायला मी तयार आहे.
<chuckles>
त्यामुळं अशा पद्धतीची पोकळ आश्वासनं त्यांनी द्यायची सोडावेत. यांच्या पक्षाला या मतदारसंघामध्ये उमेदवार सापडत नव्हता आणि या उमेदवाराला तिकीट देणारा पक्ष सापडत नव्हता. एखाद्या ठिकाणी रक्त सांडावं लागलं तरी सांडतात, पण काम थांबवत नाहीत, अशा पद्धतीची फळी या मतदारसंघामध्ये उभी आहे. आता आमचे विरोधक नेहमी तुम्ही जो म्हणताय तो आरोप करत असतात. खरं तर लोकांनी आमच्या बाबतीत भावनिक होण्यासाठी आम्ही सुद्धा तितके संवेदनशील आहोत. गुंडगिरी करणे, दडपशाही करणे, लोकांना दडपून लोकांची जमीन बळकवणे असे प्रकार केल्यानंतर कुणाला त्यांच्या बाबतीत भावनिक वाटेल? माझी लढण्याची जी वृत्ती आहे त्या लढण्याच्या वृत्तीला माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या गोष्टीची अडचण त्यांना वाटते त्या गोष्टी संपुष्टात आणल्याशिवाय मीही स्वस्थ बसणार नाही. राजकारणामध्ये ज्यावेळेस मी आलो सुरुवातीच्या काळामध्ये आईचा भार हलका होईल या दृष्टीनं फिरायला चालू केलं. आबांच्या पश्चात या लोकांनी जर आपल्यावर एवढं प्रेम केलेलं आहे तर त्या प्रेमाची उतराई जर व्हायची असेल तर आपण यांच्यासाठी काम करावं लागेल असं आम्हाला वाटलं. आज मार्गदर्शक म्हणून मी आबांना मिस करतोय. आबा असते तर मी आबांसाठी प्रचार करत असतो.